गाड्या सुटल्या.
हॅलो.
सुटला.
साऊंड सिस्टीम वाले.
पस्तीस सुटला या मैदानातला आणि पस्तीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र? पलीकडे सुंदर अशी गाडी बोलते. नजर लागली का काय कळना.
नाही, जाऊ दे आता.
हा बारी ड्रायव्हर सुरुलकर साबणची गाडी आणायला जा.
सुंदर लढत तुम्हा आम्हा सर्वांना पाहायला मिळाली. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावानं, आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून आदरणीय सदाभाऊ खोत या महाराष्ट्रामध्ये काम पाहत आहेत आणि त्यांचा एक निष्ठावंत शिलेदार उद्योग क्षेत्रामध्ये काम करतोय आणि रयत क्रांती संघटनेच्या तालुकाध्यक्ष पदावरती विराजमान असणारा आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या खेळाला पाठबळ.